जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार तालुक्यात 2 दिवस झालेल्या मुसळधार पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आज सोमवारी सकाळपासूनच माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी तालुक्यातील नुकसानग्रस्त शेती पिकांची पाहणी सुरू केली. झालेल्या मुसळधार पावसात केळी, पपई, कापूस, मिरची, सोयाबीन या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नंदुरबार तालुक्यातील चौपाळे, वावद, रनाळे, होळ, कोपर्ली, ओसर्ली शिवारातील नुकसानीची पाहणी केली. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य सागर तांबोळी, कोपर्ली सरपंच विनोद वानखेडे, रजाळे सरपंच राजू मराठे, कंढरे उपसरपंच लोटन पाटील, प्रफुल्ल पाटील यांच्यासह परिसरातील शेतकरी ग्रामस्थ उपस्थित होते. पाहणी दरम्यान झालेल्या नुकसानीचे त्वरित पंचनामे करून शासनाकडे पाठपुरावा करण्यासंदर्भात तहसीलदार प्रदीप पवार, गटविकास अधिकारी अनिल बिऱ्हाडे, तालुका कृषी अधिकारी एस राजपूत, मंडळ कृषी अधिकारी वसंत वळवी, सहाय्यक कृषी अधिकारी उत्सव पाटील आणि ग्रामसेवक तलाठी यांना आदेश केले आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
काल आणि परवा 2 दिवस अतिवृष्टी, वादळ वारा मोठ्या प्रमाणामध्ये नंदुरबार मतदारसंघामध्ये झाला आणि ते झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये केळीचं, पपईचं, कापसाचं, मिरचीचं, टमाट्याचं असे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. जवळजवळ नंदुरबार तालुक्यामध्ये 400 हेक्टरपेक्षा जास्त पिकांचं नुकसान झालेलं आहे. सध्या पंचनामे ते करतायत आणि हातातोंडाशी आलेला घास हा निघून गेलेला आहे आणि त्याच्यामुळे मोठं नुकसान सोसणं शेतकऱ्यांना कठीण होऊन बसलं आहे. म्हणून शेतकऱ्यांची विनंती आहे की आमचं जे नुकसान झालं आहे त्याची लवकर आम्हाला मदत करावी आणि या पुढच्या काळामध्ये जे संकट नेहमी येतं आहे त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी काहीतरी उपाययोजना कराव्या अशा पद्धतीची विनंती सर्व शेतकरी बांधवांनी केलेली आहे. त्या अनुषंगानं या 2 दिवसामध्ये या भागातल्या नुकसानीचं पंचनामे करतायत आणि हे पंचनामे झाल्याबरोबर लगेच आम्ही पुन्हा सांगितलं आहे, तहसीलदार साहेब असतील, BDO साहेब असतील, ॲग्रिकल्चरचे असतील यांना आणि त्याचबरोबर ग्रामसेवकांना आणि तलाठ्यांना आणि ॲग्री सहाय्यक ॲग्रिकल्चर असिस्टंट यांना आम्ही सांगितलं आहे की तुम्ही सर्वे केल्यानंतर त्या गावाच्या चावडीवर किंवा ग्रामपंचायतीवर लावून दवंडी द्या की अजून कोणी सुटून गेलं आहे का, आणि सुटून गेलं असेल तर त्याचंही 2 दिवसामध्ये शेत बघून पंचनामे करून अंतिम करून लवकरात लवकर शासनाला पाठवायचं मदतीसाठी, आणि त्या पद्धतीचे आम्ही निर्देश दिलेले आहे. माझी अपेक्षा आहे की आज संध्याकाळपर्यंत किंवा मॅक्झिमम उद्यापर्यंत हे सर्व पंचनामे होतील. पंचनामे झाल्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी त्या गावांच्या ग्रामपंचायतच्या गावाच्या नोटीस बोर्डवर लावून दवंडी देऊन दुसऱ्या दिवशी ज्यांचं ज्यांचं अजून कोणाचं राहिलं आहे का हे बघून त्याच दिवशी त्यांचे राहिलेल्यांचं करून आपण त्यांना लवकर या ठिकाणी मदत कशी करता येईल या दृष्टीने आम्ही आदेश दिलेले आहेत.